तर ही आपली माहिती ह्या शेडनेटविषयी आहे, जी ग्रोइट कंपनी थ्रू दिली जाते आपल्याला. तर जे आपले कॅप्सिकम स्पीसीज मोस्टली ज्या पिकांना ऊन कमी लागतं, तर त्यासाठी ग्रोइट कंपनी ही शेडनेट प्रोव्हाइड करते. त्यात आपल्याला 35, 50, 75% मधले मिळतं. तर मोस्टली जे मिरचीचे स्पीसीस आहेत, तुम्ही इथं बघताय जे लावले गेलेले आहेत, त्यांना 50%पर्यंत तापमान बाहेरच्यापेक्षा कमी लागते. तेवढ्यासाठी आपण ही शेडनेट प्रोव्हाइड केली, जी लो कॉस्टमध्ये आहे. ह्याला एकरी खर्च जर बघितला तर 1 लाखापर्यंत जातो आपला. त्यात आपल्याला फायबर स्टिक, हे नेट, हे बांबू, प्लस हे वायर्स आणि हे सपोर्ट थ्रेड्स, हे सर्व तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करते. प्लस ह्याचं इन्स्टॉलेशन फक्त तुम्हाला करावं लागतं, त्याची कॉस्ट एकदम कमी आहे. जे बाकीचे आपले ग्रीन हाऊस आहेत किंवा बाकीचे पॉली हाऊस आहेत त्यापेक्षा याचा खर्च बऱ्यापैकी कमी आहे, म्हणजे 50%पर्यंत त्याचा खर्च कमी होतो. शेतकऱ्यातून जास्तीत जास्त प्रॉफिट करू शकतो. हे गुंठ्यात, एकरात किंवा पाहिजे तेवढे एरियात आपण करू शकतो. कॅप्सिकम असेल, अजून डाळिंब, बागायतदार सगळ्यांना हे चालणार आहे. प्लस ग्रोएट कंपनी तुम्हाला मल्चिंग प्रोव्हाइड करते, जे वेगळ्या वेगळ्या कलर्समध्ये येते. हे बघितलं तर येलो कलर आहे, ही व्हाईट आणि ही ब्लॅक आहे. तर येलो कलरचं म्हणजे कलरचं कॉम्बिनेशन काय आहे, तर येलो कलर हे किड्यांना जास्त अट्रॅक्ट करते. ह्याचा फायदा काय होता आपल्याला की जर आपण बांधाच्या कडेने ही एक रो लावली पिवळ्या कलरची, तर ती जास्तीत जास्त किड्यांना अट्रॅक्ट करणार आणि आपला मेन प्लॉट आहे मधला, ते किड्यांपासून संरक्षण राहील.
आता या शेडनेट पासून लावल्यानंतर शेतकऱ्यांना किती फायदा होतो?
सर, याला अप्रॉक्सिमेट जे उन्हाळ्यात आपलं यील्ड येतं ते झिरो असतं. उन्हाळ्यात आपण हे पीक घेऊ शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला फायदा काय की एक तर पाणी कमी वाचतंय, प्लस जे ऑफ सीझन आहे, ज्यात शेतकरी काहीच घेत नाही, त्यात पण आपण ह्याचं उत्पादन घेऊ शकतो.
टेम्परेचरमध्ये किती फरक पडतोय?
जर नेटवर डिपेंड आहे, जर तुम्ही 35%तली घेतली तर 35% बाहेरच्यापेक्षा कमी येणार. आता ही जी नेट तुम्ही बघता ही 50%तली आहे, तर बाहेरच्या तापमानापेक्षा आतलं तापमान हे 50% कमी राहणार. आणि अजून जास्त पाहिजे तर 75%मध्ये सेपरेट भेटते.
ओपनमध्ये घेतलेलं उत्पन्न याच्यामध्ये किती फरक पडतो असं विचारायचं.
यील्ड 50%पर्यंत इन्क्रीज होणार, कारण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होती.
आणि रोगराईवर वगैरे काय परिणाम होतो?
रोगराई असं की सर हे पूर्णपणे बंद असतं, त्यामुळे जर बाहेरच्या प्लॉटला जरी काही डिसीज असतील किंवा कीड असेल, ते आपल्या प्लॉटच्या आतमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्यापासून पण आपल्याला फायदा भेटतो.
टोटल आता म्हणजे घ्यायचं शेतकऱ्यांनी म्हटलं तर कुठे संपर्क करावा?
संपर्क सर ग्रोइट कंपनीचा एक टोल फ्री नंबर आहे, त्याशी संपर्क करावा. ते तुम्हाला जवळच्या डीलरशी कॉन्टॅक्ट करून देतील आणि तुम्हाला जागेपोच मटेरियल प्रोव्हाइड करतील.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत KVK येथे. तर या ठिकाणी मित्रांनो ग्रोइट कंपनीचंही शेडनेट आहे. तर याच्या साह्याने आपण जे काय ढोबळी मिरचीचं जे काय पीक आहे त्याच्यामध्ये जे काय हवामान आहे ते आपण त्यातलं म्हणजे हवामान मेंटेन ठेवू शकतो आणि जास्त उन्हाळ्याचा जो काय तडाखा असतो तो आपल्या पिकांना बसत नाही. तसेच मित्रांनो या ठिकाणी पाहिलं तर बाहेरचं तापमान आणि शेडनेटमधील तापमान यामध्ये तफावत जाणवत आहे. तर याचा वापर करून आपलं उत्पन्न वाढवू शकतो आणि ज्या ठिकाणी आपल्या उन्हाळ्यात पीक घेता येत नाही अशा ठिकाणी सुद्धा आपण ही ढोबळी मिरचीचं पीक घेऊ शकणार आहे. तर मंडळी, जर का आपल्याला याबद्दल माहिती अधिक हवी असेल तर जो काही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे शेडनेट खरेदी करू शकता. याची कॉस्ट साधारणतः प्रति एकरी 1 लाखापर्यंत येते असं ते बोलत आहेत. तर जरूर आपण डायरेक्ट कंपनीशी संपर्क करा आणि अधिक माहिती घ्या. धन्यवाद.